Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवजींच्या 5 अवताराची कथा. शिव महापुराणातील या कथा आहेत. तर महाशिवरात्रीसाठी सर्वांनी दररोज ऐका. आपण शिवजींच्या कोणत्याही अवताराची कथा ऐकली तरी आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, सर्व पापांचे नाश होते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. तर आपण शिवजींच्या 5 अवताराची कथा ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. वंदे महानंद मनतिललिलं महेश्वरम सर्व विभो महातनम गौरी प्रियम कार्तिक विघ्नराज समुद्रवम शंकरमादिदेवम. अर्थ म्हणजे जे परमानंदमय आहेत, ज्याच्या लीला अनंत आहेत, जे ईश्वराचेही ईश्वर आहेत, जे सर्व व्यापक महान गौरीचे प्रियतम आणि कार्तिक स्वामी आणि विघ्नराज गणेशाला उत्पन्न करणारे आहेत, त्या आदिदेव शंकरांना मी वंदन करतो. श्री गणेशाय नमो नमः. शौनक म्हणाले, हे व्यास शिष्य सूतजी, तुम्ही महाभाग्यवान आहात, ज्ञान आणि दयेचे सागर आहात. आता ज्या योगे शिवजींनी सत्पुरुषाचे कल्याण केले त्या अवताराविषयी सविस्तर सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, शौनकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व ऋषीजन हो, मी तुम्हाला शिवजीच्या अवतार वर्णन करून सांगतो. हे निरूपण तुम्ही सावध चित्ताने ऐका. फार पूर्वी सनतकुमारांनी हीच गोष्ट नंदेश्वराला विचारली होती. तेव्हा त्या शंकराचे स्मरण केले व म्हणाला, हे विधिपुत्र, सर्वव्यापक शिवप्रभूंनी प्रत्येक कल्पात असंख्य अवतार घेतले आहेत. ते सर्वच्या वर्णन सर्व वर्णन करणे सांगणे मला शक्य नाही, पण माझ्या बुद्धीनुसार जे मला माहीत आहे ते सांगतो. श्वेतलोहित नावाचा जो 19वा कल्प आहे त्यात शिवजीचा पहिला अवतार झाला होता. त्याचे नाव सद्योजात असे ठेवले होते. त्या कल्पात ब्रह्मा परब्रह्माचे ध्यान करत असताना श्वेतलोहित वर्णाचा एक शिखाधारी कुमार उत्पन्न झाला. तो सद्योजात कुमार ब्रह्मरूपी परमेश्वर अर्थात साक्षात शिव आहे हे लक्षात येताच त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी दोन्ही हात जोडून त्याला नमस्कार केले आणि त्या परमपुरुषाचे सद्बुद्धीने वारंवार चिंतन करू लागले. त्याच्या चिंतनाने तेथे श्वेतवर्णाचे परमोत्कृष्ट परमविज्ञानी आणि परमब्रह्म महात्म्याचे शिष्य आले आणि चिंतन करू लागले. त्यांच्या चिंतनाने तेथे श्वेतवर्णाचे परमोत्कृष्ट परमविज्ञानी परब्रह्म असे 4 यशस्वी कुमार उत्पन्न झाले. सुनंद, नंदन, विश्वनंदन आणि उपनंदन ही त्यांची नावे होय. ते त्या महात्म्याचे शिष्य झाले. त्यांनी त्याला परब्रह्म असे म्हणाले. सतोजात रूपाने प्रकट झालेल्या शिवजींनी प्रसन्न होऊन ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी रचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर रक्तनामक 20वा कल्प आला. त्या कल्पात ब्रह्माजींनी रक्तवर्ण शरीर धारण केले होते. त्या कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी ध्यान करत असताना त्याच्यातून एक पुत्र प्रकट झाला. त्याच्या अंगावर लाल रंगाचे वस्त्र होते, गळ्यात लाल फुलांची माळ होती, त्याचे डोळे लालबुंद होते आणि आभूषणेही लालच होती. आत्मबलाचे संपन्न असलेला तो महात्मा कुमार वामदेव शिव आहे हे जाणून त्यांनी आदराने नमस्कार केला, त्यांचे ध्यान केले. तेव्हा लाल वस्त्र धारण केलेले 4 पुत्र उत्पन्न झाले. वीरज, विवाह, त्रिशोक आणि विश्वभावन ही त्यांची नावे आहेत. तेव्हाही वामदेव रूपी शिवप्रभूंनी ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती दिली. पीतवासा नावाच्या 21व्या कल्पात ब्रह्माजींनी पिवळे वस्त्र परिधान केले होते. ते पुत्र कामनेने ध्यान करत होते. तेव्हा पिवळी वस्त्रे धारण केलेला एक महातेजस्वी प्रौढ कुमार उत्पन्न झाला. त्याच्या भुजा विशाल होत्या. ब्रह्मजांनी त्यांचे नाव केले होते तो तत्पुरुष शिव आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी महादेव गायत्रीचा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया या मंत्राचा उच्चार करून त्याला नमस्कार केला. जो कोणी त्यांच्या आपल्या घरात 108 वेळा शिवरुद्र गायत्री मंत्राचा जप करेल त्यांच्या मुलाबाळांची प्रगती होईल, नवऱ्याची प्रगती होईल, घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर जातील असे स्वतः शिवाने सांगितले. त्यामुळे तत्पुरुषातील महादेव प्रसन्न झाले. त्याच्या पार्श्वगावातून पिवळी वस्त्रे धारण केलेली अन्न दिव्यकुमार प्रकट झाले आणि ते सर्व योग मार्ग प्रवृत्ती. तो कल्प संपल्यावर शिवनामाचा दुसरा कल्प सुरू झाला. तेव्हा सर्वत्र पाणीच पाणी होते. त्या जलमय अवस्थेत 1000 दिव्य वर्ष उलटून गेले. त्यामुळे सृष्टी निर्मितीची इच्छा करणारे ब्रह्माजी दुःखी मनाने विचारमग्न झाले. त्या समयी त्यांच्या सम्मुख एक महातेजस्वी कुमार उत्पन्न झाला. तो कृष्णवर्णाचा होता आणि आपल्याच तेजाने तेज झळकत होता. त्याने काळे वस्त्र परिधान केले होते, काळे शिरोभूषण घातले होते. त्याच्या मुकुट, यज्ञोपवीत आणि भाळावरचे गंधही काळेच होते. ब्रह्माजींनी आपल्या बुद्धीने तो अघोर रूपातील शिव आहे हे ओळखले. त्या भक्तवत्सल महान मनस्वी महापराक्रमींनी देवदेवेश्वर अघोराला मनपूर्वक नमस्कार केला आणि त्या शिव अवताराचे ध्यान केले. प्रिय वाणीने त्यांची स्तुती केली. तेव्हा अघोर रूपातील शिवजीच्या शेजारी कृष्णवर्णाचे काळे गंध लावलेले आणि काळेच अंगराग धारण केलेले 4 कुमार प्रकट झाले. ते परम तेजस्वी शिवरूप आणि महात्मा होते. कृष्ण, कृष्णशिख, कृष्णास्य आणि कृष्णकंठधारी ही त्यांची नावे होती. ब्रह्माजीच्या सृष्टीहेतूकरता ते महात्मे घोर नामक महा अद्भुत योगाचे प्रवर्तक झाले. त्यानंतर ब्रह्माजीचा दुसरा कल्प सुरू झाला. त्याचे नाव विश्वरूप. त्या अद्भुत कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी शिवजीचे ध्यान करत होते. तेव्हा मोठा नाद करणारी विश्वरूपा सरस्वती प्रकट झाली. त्याचप्रमाणे तशाच रूपात भगवान ईशान्यही आविर्भूत झाले. त्यांचा वर्ण शुद्ध स्फटिका समान उज्ज्वल होता. ते सर्व आभूषणांनी शोभून दिसत होते. ईशान्य रूपातील त्या अजन्म, सर्वव्यापी, सर्वांतर्यामी, सर्व काही देणाऱ्या सुंदर रूपाच्या सर्व सर्वस्व अरूप अशा शिवप्रभूंना ब्रह्माजींनी अत्यंत आदराने नमस्कार केला. तेव्हा शक्तीसहित अवतरलेल्या सर्व शक्तिमान भगवानांनी त्यांना सन्मार्गाचा उपदेश करून आपल्या प्रभावाने 4 सुंदर आणि शुभ बालक उत्पन्न केले. जटी, मुंडी, शिखंडी आणि अर्धमुंड ही त्यांची नावे होत. योगाद्वारे सुधर्माचे अनुष्ठान करून त्यांनी श्रेष्ठ योगगती प्राप्त केली. सनतकुमारजी मी तुम्हाला शिव अवतारा संक्षेपाने कथन केले. त्याच्यामुळेच त्रैलोक्यात किंबहुना संपूर्ण ब्रह्मांडात यथायोग्य आणि सर्वांना हितकारक असा व्यवहार प्रचलित झाला. ईशान्य पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्मा या भगवान महेश्वराच्या 5 मूर्ती जगात विशेष प्रसिद्ध आहे. ईशान्य हे शिवजीचे पहिले महान रूप सांगितले जाते. हे रूप प्रकृतीचा उपभोग घेणारे असून ते क्षेत्रज्ञात स्थित असते. तत्पुरुष म्हणून प्रख्यात असलेले शिवजीचे दुसरे अवतार, दुसरे स्वरूप गुणांच्या आश्रयाने भोग भोगणारे असून ते सर्वज्ञात अधिष्ठित असते. त्याच्या अघोर नामक जे तिसरे स्वरूप आहे ते धर्मासाठी अंगासहित बुद्धितत्वाचा विस्तार करून आत अधिष्ठित असते. वामदेव हे चौथे शिवस्वरूप आहेत आणि अहंकाराचा अधिष्ठान असून नेहमी अनेक प्रकारची कार्य करत असतात. विचार, बुद्धिमान हे शिवजीचे ईशान्य संज्ञक स्वरूप आहे. कर्ण, वाणी सर्वव्यापी आकाशाचे अधिष्ठान आहेत असे सांगतात. यांच्या मते पुरुष नामक रूप हे त्वचा, हात, स्पर्श, गुण, विशिष्ट वायूचे अधिष्ठान आहे. अघोर नामक रूप हे शरीर, रस, रूप, अग्नी यांचे अधिष्ठान आहे. वामदेव नामक रूप हे जीभ, गुद्धा, रस आणि जलाचे अधिष्ठान आहे. तर सद्योजात नामक रूप हे नाक आणि उपस्थ, गंध आणि भूमी यांचे अधिष्ठान आहे. शिवजींची सर्व रूपे वंदनीय आहे, भक्तांचे कल्याण करणारी आहे, त्यांना सुख देणारी आहे. सनतकुमारजी, जो कोणी शिवजीच्या या सदोजदादी अवताराची प्राकट्याची कथा नित्य नेमाने श्रद्धेने श्रवण पठण करतो तो जगातील सर्व उत्तम भोग भोगून अंती शिवलोकाची त्याला प्राप्ती होते. तर अशी ही भगवान शिवाची सद्योजात अवताराची कथा होती, तर ती मी तुम्हाला सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला शिवजीच्या सद्योजात अवताराची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर शिवजीचा जे आपण हे एवढं श्रवण केलं तर 5 अवताराच्या कथा यात होत्या. तर शिवजीच्या या 5 अवतारांच्या कथांना कोटी कोटी प्रणाम करून भगवान शिवाला आपल्या मनाची कामना करून भगवान शिवासाठी एक दीप नक्की प्रज्वलित करा. शिवलिंगाला अभिषेक करा पंचामृताने, जलाने, उसाच्या रसाने. आणि शिवमंदिरावर आता महाशिवरात्री येत आहे तर दररोज शिवमंदिरात जाऊन महादेवाला प्रार्थना करायची, आपल्या मनाच्या सर्व इच्छा कामना पूर्ण हो. बेलाच्या झाडाखाली दिवा लावायचा, बेलाच्या झाडाखाली शिवलिंग अर्पण करायची. बेलाच्या झाडाखाली शिवलिंग अर्पण केल्यानंतर पानाचा विडा अर्पण करावा. पाण्याचा विडा अर्पण केल्याने चारी पुरुषार्थ लाभतात. आणि मोगऱ्याचे सफेद वेणीचे फुलं असतील तर ते आपण भगवान शिवाला अर्पण करावे. कमलगट्ट्याचे पाणी, गूळ वगैरे टाकून ते पाणी आपण भगवान शिवाला अर्पण करू शकतो. ऊसाचा रस नसणार तर गूळ आपण तांब्यामध्ये टाकून ते जल तुम्ही भगवान शिवाला अर्पण करा, याच्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. एक दाणा तांदळाचा अर्पण करा, याच्याने सुद्धा सर्व मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात.
जर मध्ये मध्ये भगवान शिवाला गव्हाच्या पिठापासून प्रसाद आवडतो खूप, तर एखाद दिवशी मध्ये मध्ये गव्हाच्या पिठापासून बनलेले पदार्थ भगवान शिवाला अर्पण करा. याच्याने सुद्धा आपल्या मुलाबाळांची प्रगती होते. शिवअष्टक, शिवचालिसा, शिवस्तोत्र, शिवमहापुराण अशा या गोष्टी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. रुद्राक्ष शिवलिंगावर अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. कपाळी त्रिपुंडी भस्म धारण करा. गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करा. जर आपण असे केले तर आपल्याला रोज त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. कपाळी त्रिपुंडी भस्म, मुखामध्ये ओम नमः शिवाय, गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये ओम नमः शिवाय बोलताच बरोबर आपले मुख हे तीर्थासमान अतिशय पावन होते. त्रिपुंडी भस्म केल्यावर 27 देवता आपल्या कपाळावर बसलेले असतात. जर आपले नशीब उलटे असेल तर ते सीधे होते. किस्मत आपली चमकायला लागते आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष राहिला म्हणजे साक्षात शिवाचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. शिव आपल्या हृदयात प्रवेश करून सूक्ष्म रूपाने सर्व मनातल्या इच्छा कामना पूर्ण करतो. दुःख दारिद्र्य दूर करतो. रोगी असेल तर रोगमुक्त होतो. जर निर्धन असेल तर त्याला धनाची प्राप्ती होते. ज्याला विद्येची प्राप्ती पाहिजे त्याला विद्या प्राप्ती होते. अशा या भगवान शिवाच्या या कथा 5 अवताराच्या होत्या, तर मी त्या तुम्हाला सांगितल्या. तर मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar हे माझं चॅनल आहे, तर त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. जय श्री महाकाल. तर आपण उद्या अजून दुसऱ्या अवताराच्या कथा ऐकूया. शिवजीच्या 8 मूर्ती कशा आहेत तर त्या आपण उद्याच्या दिवशी शिवजीच्या 8 मूर्तींची कथांची श्रवण करूया. जय श्री महाकाल.